जय शिवराय मित्रांनो, राज्यातील बऱ्याच भागात परतीचा पावसाचा धुमाकूळ घालतो. तुम्ही पाहू शकता, धाराशिव असेल, सोलापूर असेल, बीड असेल, राज्याच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. मोठ्या प्रमाणात पिकांचा असेल, घरांचा असेल, तुम्ही 2 दिवसापासून पाहू शकताय. बीड असेल, सोलापूर असेल, विविध पिकांचं ऊस असेल, सोयाबीन असेल, कपाशी असेल, तूर असेल, अशा विविध पिकांचं नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात. याच पिकाचं नुकसान होत असताना जी काही शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे या बाबतीत प्रशासनाने तातडीने सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. याच पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील ज्या 40 महसूल मंडळात अतिवृष्टी झालेली आहे त्या मंडळात आजपासून म्हणजेच 16 सप्टेंबरपासून राज्य प्रशासनाने पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर या 40 मंडळातील जे तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील किंवा जे महसूल अधिकारी असतील यांच्यामार्फत आजपासून म्हणजेच मंगळवारपासून हे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. पाहूयात नेमकी कोणती मंडळे याच्यामध्ये आहेत व पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. या पंचनाम्यामुळे शेतकऱ्यांना जे पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याबद्दल अनुदान भेटणार आहे. त्यामुळे प्रत्येक गावातील जिथे नुकसान झालेलं आहे तेथील तातडीने पंचनामे करा व शेतकऱ्यांनी आपल्या गावात जर पंचनामे सुरू झालेले नसतील तर आपले तलाठी असतील, महसूल अधिकारी असतील किंवा मंडळ अधिकारी असतील यांच्याशी संपर्क साधून आपल्या पिकाचे पंचनामे करण्याचे मागणी करायची आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपले पंचनामे होऊन आपल्याला ही शासनाची मदत मिळणार आहे. शासन या बाबतीतचा अहवाल देखील शासनाला पोहोचून लगेच शासन दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देणार आहे. त्यामुळे अद्याप आपल्याकडे पंचनामे झालेले नसतील तर तात्काळ तलाठी यांना मागणी करून या पंचनाम्याविषयी विचारणा करायची आहे. धाराशिव जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने पेरणी क्षेत्रावरील सोयाबीन, उडीद, मूग, तूर ही सर्वच पिके बाधित झालेली आहेत. धाराशिव तालुक्यातील धाराशिव ग्रामीण मंडळात 68 मिलीमीटर, धोके मंडळात 168 मिलीमीटर, जागजी मंडळात 66 मिलीमीटर, तेर मंडळात 168 मिलीमीटर, कळंब तालुक्यातील कळंब मंडळात 164 मिलीमीटर, विटकोर मंडळात 164 मिलीमीटर, येरमाळा मंडळात 82 मिलीमीटर, शिराढोण मंडळात 117 मिलीमीटर, गोविंदपूर मंडळात 168 मिलीमीटर, तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग मंडळात 66 मिलीमीटर, भूम तालुक्यातील ईट मंडळात 77 मिलीमीटर, वाशी तालुक्यातील वाशी मंडळात 145 मिलीमीटर, पारगाव मंडळात 91 मिलीमीटर, तेरखेडा मंडळात 82 मीटर या महसुली मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे.
धाराशिव जिल्ह्यातील 40 मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. तसेच कमी वेळात जास्त पाऊस पडल्यामुळे नदीच्या पात्राबाहेर पाणी पडल्याने नदीने वेगळेच रूप धारण केलेले आहे. जमिनी रखडून गेलेले आहेत. त्याचे पंचनामे होणे आवश्यक आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांची जनावरे पुरात वाहून गेलेली आहेत. अतिवृष्टीमुळे पुरामुळे अनेक घराची पडझड झालेली आहे. त्यामुळे तेथील रहिवाशांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर धाराशिव जिल्ह्यातील 40 मंडळामध्ये पंचनामे तातडीने करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत व आजपासून तहसीलदार असेल किंवा प्रशासनाच्या मार्फत पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तसेच पार्श्वभूमीवर जी 40 मंडळ आहेत ती मंडळ म्हणजे धाराशिव सिटी, धाराशिव ग्रामीण, बेंबळी, पाडोळी, केशेगाव, ढोकी, जागजी, तेर, तुळजापूर, सलगरा, इटकळ, जळकोट, नळदुर्ग, परांडा, औसा, जवळा, अनाळा, सोनारी, अंबी, मानकेश्वर, तसेच भूम, वालवड, लेट, कळंब, इटकूर, येरमाळा, मोहा, शिराढोण, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, मुरुम, लोहारा, माकणी, जेवळी, वाशी, पारगाव आणि तेरखडा या 40 महसूल मंडळातील प्रत्येक गावामध्ये आजपासून पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कारण या भागात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे पिकाचं अतोनात नुकसान झालेले आहे. याच पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी आज आपले तलाठी असतील यांच्यामार्फत पिकाचे पंचनामे करून घ्यायचे आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला मदत मिळणार आहे. त्यामुळे तलाठी असतील, महसूल अधिकारी यांच्यामार्फत आपल्या पिकाचे जिओ टॅगिंगच्या मार्फत फोटो काढून ते प्रशासनाला कळवायचे आहेत. धन्यवाद.